तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा तुम्ही सगळे? तर फायनली GTA 5 मध्ये एक धमाकेदार व्हिडिओ आलेली आहे. ॲक्च्युली धमाकेदार तर नाही म्हणू शकत आपण, पण एक थोडंसं वाईट वाटणारे व्हिडिओ आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण आपल्या GTA 5 मध्ये मागच्या व्हिडिओत बाप्पाचं आगमन केलं होतं आणि या व्हिडिओमध्ये आपण आज बाप्पाला निरोप देणार आहोत. तर खूप जण म्हणत होते की माझी 10व्या दिवशी उठव. तर विषय काय ना की काही जण एक दिवस बसवतात, 2 दिवस, म्हणजे 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, असं प्रत्येकाचं काहीतरी एक शास्त्र असतं. मग त्याचप्रमाणे आपलं पण काहीतरी आहे. तर मग आपण 7व्या दिवशी बाप्पाला निरोप देणार आहोत. तर आपले बघा या ठिकाणी ट्रक वगैरे आपण सगळं रेडी आहे. मागच्या वेळेस आपण बोलेरोमध्ये आणली होती, यावेळेस आपण ना मोठ्या ट्रकमध्ये विसर्जन करणार आहे आपल्या बाप्पाचं. ओके, तर सजावट वगैरे तर नॉर्मल केलेली आहे. तर इथं लोकं पण आलेले आहे, आपले पब्लिक. समोरच्या बाजूला बाप्पा आहे. आपण जाण्याच्या आधी ना यार थोडंसं आरती वगैरे करणार आहे, कारण शेवटची आरती असणार आहे आपलीवाली ही. आणि यार निरोप द्यायला थोडं खूपच वाईट वाटतंय, पण काय करावं, असं वाटतं ना यार, जेव्हा बाप्पाचा निरोप होतो ना तेव्हा असं वाटतं की यार आपल्या फॅमिलीमधला कोणता तरी व्यक्ती आपल्यापासून दूर जातोय. म्हणजे खरंच वाईट तर तेवढं पण वाटतं यार. पण काय या वर्षी नाही, पुढच्या वर्षी तर येणारच ना यार बाप्पा, काय नवीन आहे का त्याच्यात. बाकी यार ट्रेवर कुठे आहे रे? ए भाऊ ट्रेवर, ए सॉरी भाई, भाई माफ कर भाई, चुकीने लागलं यार. अरे अरे उठ रे नाना. अरे भाई त्या छपरीला चुकीने लागलं यार. तो ट्रेवरचा मित्र आहे ना रे हा. ते काय झालं की इथं DJ वाजू राहिला, पण ट्रेवर कुठे आहे यार? ट्रेवर दिसत नाही मला. ए नाना, अरे हा काय विषय आहे? DJ सोडून ट्रेवर गायब कुठं झाला? नक्की गॅरंटी इथं कुठं? हां हा बघा, वाटलंच मला गार्डनमध्ये बसला असं म्हटलं. ए ट्रेवर, अरे चल ना भाऊ, आपल्याला बाप्पाचा निरोप करायचा आहे ना यार, गाणे बिणे वाजव.
अरे हा ना भाई, थोडंसं ते निसर्गाचं वातावरण घ्यायला आलो होतो.
हा झालं का मग घेऊन आता?
हा झालं झालं.
ये मग चल पटकन. ओके, तर काय विषय नाही मित्रांनो, ट्रेवर पण आलेला आहे. आणि आता आपण ना सगळ्यात आधी यार आता डान्स वगैरे तर यांचं ते नॉर्मली होतंच आहे. तर आता आपण काय करू की आरती करू आणि आरतीच्या नंतर ना आपण इकडनं प्रस्थान करणार आहोत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम तुयाची, सर्वांगी सुंदर
तर काय विषय नाही मित्रांनो, आरती आपली झालेली आहे. आणि आरती यार आपण छोटीशीच घेतो, कारण विषय काय ना की आरती करायला आपल्याला 10-15 मिनटं लागून जातात आणि यार तेवढे तर आपले व्हिडिओसुद्धा नाही आहे, म्हणून आपण शॉर्टमध्ये घेतो सगळ्या गोष्टी. तर वेळ झाली आता ट्रकवर आपण आपल्या गणपती बाप्पाला विराजमान करून दिलेलं आहे आणि 2 स्पीकर पण लावून दिले, म्हणजे कसं रस्त्यामध्ये पण गाणे बिणे वाजवायचे का नाही भाऊ आपण, आहे का नाही. आणि ड्रायव्हर ना तर भाई सुरू पण झाला इथं DJ वाजवण्यासाठी. आणि आता ट्रक मी चालवणार आहे आणि आपल्यासोबत येणार आहे फ्रँको भाऊ, फ्रँकलिन इकडे आहे पटकन, आणि जिमी पाठीमागून दुसरी गाडी घेऊन येणार आहे. ओके, तर चला मित्रांनो, आता आपल्याला निघायचं आहे, बाप्पाला आपल्याला निरोप द्यावा लागेल. बाकी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली यार, लाईक शेअर सबस्क्राईब करूनच द्या. बघा यार, बाप्पाची जी जागा आहे कशी रिकामी रिकामी वाटते आहे, थोडंसं वाईट तर वाटतंय, पण आता काय करू शकतो त्याला. पण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आपण ना यार, पुढच्या वर्षी मुंबईचा राजा नाही तर असं एक लालबागचा राजा असा काहीतरी गणपती आपण बसवणार आहे. ह्या वेळेसच बसवायचा होता, पण प्रॉब्लेम काय आहे ना की ती जी मूर्ती ना यार लालबागच्या राजाची, ती भेटत नव्हती. असं 3D model जे पण असतात, जर कोणाला 3D model बनवता येत असेल तर यार आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा, मला इंस्टाग्रामला मेसेज कराल तरी चालेल. आणि खूप गरज आहे यार आपल्याला, कसं मॉडेल वगैरे बनतील ना मग तेवढं चांगले चांगले आपण व्हिडिओ आणू शकतो. नवीन नवीन आपल्या हिंदू संस्कृतीचे जे पण आपले सण उत्सव आहे ते आपण GTA 5 साजरे करू शकतो यार. पूर्ण महाराष्ट्र मला उतरवायचा आहे GTA 5मध्ये. आता 30-40% काम आपलं झालं आहे. आता मी काय केलं आहे की आपले गड किल्ले तर आणलेचे, ज्यांनी पण गड किल्ल्यांची व्हिडिओ नाही बघितली यार GTA 5मध्ये तर माझ्या प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला भेटून जाईल, नाहीतरी तर आय बटनमध्ये तुम्हाला व्हिडिओ नक्की भेटेल. डिस्क्रिप्शन बॉक्स वाचत जा यार, कारण मी ना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खूप काय गोष्ट तुम्हाला सांगतो आणि ते बघत जा तिथं. ओके, तिथं पण तुम्हाला खूप सारे व्हिडिओज भेटतील. तर काय विषय नाही यार, न वेळ वाया घालता आपण आलेलो आहे आपल्या एरियामध्ये, ज्या ठिकाणी आपल्याला विसर्जन करायचं आहे. हा समुद्र एरिया आहे. तर समुद्र एरियामध्ये आपल्याला एक मित्र आहे माझावाला, ज्याच्याकडे एक जहाज आहे आणि मोठंवालं जहाज आपल्याला नाही भेटलं, कारण घेऊ पण शकलो नाही आपण. विषय काय नाही की आपल्याकडं एक छोटी मूर्ती आहे, एकदम मोठी मूर्ती तर नाही ना, तर म्हणून मागच्या वेळेस होती आपल्याकडे जास्त मोठी मूर्ती, म्हणून आपण ते मोठंवालं जहाज बुक केलं होतं. बुक म्हणजे काय, ते जात होतं दुसरीकडं, तर आपण आपलं पण करून दिलं होतं काम. आणि ह्यावेळेस आपल्याकडे छोटंवालं जहाज आहे, त्याच्यामध्ये फक्त आपण मूर्ती, मी, ट्रेवर, फ्रँकलिन आम्ही तिघंच जाणार आहे फक्त. तर बीचमध्ये इथंच कुठंतरी तो बोलला की माझं जहाज उभं आहे. ओके, तर ओय ए दीदी, अबे यार, म्हणून मी बीच साईडला येत नाही, असे दलिंदर लोकं भेटतात ना मला. मी ना चांगलंवालं एक चौक होता इकडं, एक नदी होती, तर तिकडं जाण्याचा विचार केला होता, पण ड्रायव्हर बोलला की म्हणे विसर्जन करायचं तर भाई समुद्रामध्येच करायचं म्हणे, म्हणून म्हटलं चल भाऊ तुझं ऐकून घेऊ आपण. तर हा एक कार्यकर्ता आहे वाटतं. ड्रायव्हर अरे खाली तर ये भाऊ. ओके, ए नाना, अरे काय म्हणतोस, बरं आहे ना?
अरे मायकल भाऊ, सगळा तुमचा आशीर्वाद आहे. बाकी काय म्हणता, कसं चालला गणपती?
गणपती काय नाही भाऊ, बरं चाललाय. तू जहाज वगैरे सगळं रेडी केलेलं आहे का?
हा मायकल भाऊ, हे काय चाबी घ्या, चला पटकन.
हा भाऊ चल, काय विषय नाही. तर चला मित्रांनो, आता गणपती ना आपण आपल्या जहाजवर टाकून देऊ, सॉरी ठेवून देऊ आपण, कारण विसर्जन करायला आपण आपल्याला ट्रक थोडी नेता येणार यार. ड्रायव्हर नाना खाली तर उतर यार. बाकी हे जहाज तर आहे ते लॅम्बोर्गिनीचं जहाज नाही का, तर सेम तसंच दिसतं नाही का. चला आता काय विषय नाही.
बाकी तो ट्रक वगैरे तर आपल्याला इथंच राहू द्यावं लागणार आहे, कारण आणि ठीक आहे चला. ओके, तर आपण गणपती पण आपल्या जहाजवर ठेवलेला आहे आणि पाठीमागनं चला यार आहे. आणि काही नाही, आपण अटॅच वगैरे केलेलं आहे, पडणार नाही ते, तसं काही होणार नाही तसं. आणि समुद्राच्या थोडंसं मध्ये जाऊ आपण आणि तिकडे गेल्यानंतर बाप्पाचं आपण विसर्जन करणार आहोत. बाकी तोपर्यंत यार मस्त गाणे बिणे वाजवून चालू ना आपण, नाही का. थोडंसं आपल्याला साईड काय म्हणतात, सॅड गाणं लावावं लागेल आपल्याला थोडं. ते गाणं एक पॉप्युलर गाणं आहे रे, ई समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट. आपण समुद्रामध्ये विसर्जन करणार आहोत तर भाई तेच गाणं लावावं लागेल नाही का. ते आपण यार इंस्टाग्रामला फॉलो करा यार, तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा, तिकडं पण आपण नवीन नवीन व्हिडिओची अपडेट देत असतो. लवकरात लवकर भाई 2000 फॉलोअर पूर्ण करा रे, काय करताय. बाकी मित्रांनो, जर का तुमच्याकडे यूट्यूब चॅनल असेल 1000 सबस्क्रायबरबद्दल किंवा त्याच्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर असलेलं जर एखादं यूट्यूब चॅनल असेल आणि ते जर का तुम्हाला विकायचं असेल किंवा जर नवीन यूट्यूब चॅनल विकत घ्यायचं असेल, एकदम 100% विश्वासू प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला एक व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक भेटेल, त्या व्हॉट्सॲप ग्रुपला तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा आणि तिथं सगळे अपडेट्स तुम्हाला भेटतील. विश्वास ठेवा माझ्यावर, हे सगळं आम्ही आमचा स्वतःचा एक बिझनेस आहे, याच्याबद्दल सगळे यूट्यूब चॅनल बाय किंवा सेल आम्ही त्याच्यामध्ये करतो आणि जवळपास 500 प्लस यूट्यूब चॅनल्स, 500 प्लस क्रिएटर्स आमच्या सपोर्टला आहे. ओके, तर नक्की ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथं जॉईन करू शकतात. आणि आता बघा, आपण बोलता बोलता समुद्राच्या थोडंसं मध्ये पण आलो आहे, जास्त मध्ये नाही आलो आहे आपण, कारण जास्त मध्ये जाण्याची अशी गरज पण नाही पडत. इथंच आपण आपल्या बापाचं विसर्जन करून देऊया. ओके, तर चला आता मग एक काम करतो, मी खाली उतरतो आणि ह्या ए, अरे हा का माणूस आहे का, पागल बिगल आहे का तू? त्याने कसा कट मारून गेला रे तो, आता ठोकलाच असता तो मला. <laughs> जाऊ दे यार, एकतर आजचा दिवस थोडासा. अरे फ्रँकलिन, तू तर एवढं लवकर कशाला खाली पडला? मी पण जाऊ का खाली? तशी तर जा. अरे यार, हा ट्रेवर तू वरती आहे रे भाऊ, थोडंसं मॅनेजमेंट थोडं चांगली बघावं लागते ना. तुम्ही बसू नका रे दलिंदरांनो.
अरे भाऊ थांब ना, थोडंसं आराम करू दे ना.
हा म्हणजे मी थकलोय का तुम्ही थकले जास्त? ठीक आहे, चला आता मी खालच्या बाजूला उभं राहतो. वरतून आपल्या बापाला आपण खाली टाकू समुद्रामध्ये. भाई खूपच भीती वाटते रे असं जास्त आपण जर खाली खोलवर गेलो तर. ओके, तर अरे तुम्ही सगळे तिघाच्या तिघं माझ्या मागं का बरं येत आहे? एक जण जा ना वरती जहाजवर. अरे भाऊ थांब ना, मला जाऊ दे, थांब. जाय पटकन फ्रँकलिन. ओके, येऊ द्या येऊ द्या. थोडंसं आपलं इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे आपल्याकडं, ते ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी होतात. काय अरे ते जहाज मागं चाललं. ए भाऊ ए, अरे ते जहाज मागं चाललं. जहाज एका ठिकाणी थांबावं लागेल मला. एक काम करतो, मी खालच्या बाजून. ओके, गेलं गेलं. चला रे इकडे या रे.
इकडे या आरामात भाई. आपण कसं यार बाप्पाला जेव्हा आणतो ना तेव्हा आपण चांगलं आणतो, तर विसर्जन पण चांगल्याच पद्धतीने करायला पाहिजे. मी अशा खूप व्हिडिओ बघितल्या यार की ज्याच्यामध्ये डायरेक्ट एखाद्या पुलावरून उंच उंच जागेवरून डायरेक्ट मूर्त्यांना असं फेकताय, जसं की ते तुमच्या काय बोलावं आता मी, असं नका करत जाऊ रे, चांगलं नाही वाटत यार. ज्या बाप्पाची तुम्ही एवढं 10-12 दिवस पूजा करतात त्यालाच तुम्ही विसर्जनाच्या वेळेस तुम्ही असं कसं पण फेकून देतात. फेकायच्या वेळेस सुद्धा ते बाप्पाचे तुकडे होतात यार. काय नालायक लोकं म्हणा यांना. विसर्जन करायचं नॉर्मल करा, एकदम साधं विसर्जन करायचं यार, आणि पोल्युशन तर नका करत जाऊ. हे बघा अशा प्रकारचं जे विसर्जन आहे एकदम आरामात बाप्पाची मूर्ती आपण समुद्राच्या आतमध्ये टाकलेली आहे, अशा प्रकारचं विसर्जन करा रे. खूप वाईट वाटतं रे जे अशा गोष्टी बघायला भेटतात, तर चांगलं नाही यार, नका करू असं या वर्षापासून तरी. जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहेत ना मित्रांनो, प्रत्येकाने यार चांगली चांगली विसर्जन करा, अशा प्रकारचं एकदम वाईट प्रकारे विसर्जन नका करू. ओके, आणि याच गोष्टीवर एक सबस्क्राईब पण करून द्या. एवढं मराठी गेमिंग इंडस्ट्रीमध्ये आपण वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे, आणि तुमची मदत तेव्हाच भेटेल जेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब, लाईक, चांगली कमेंट करशाल, इंस्टाग्रामला पण फॉलो करशाल. आणि मी पण बाकीच्याही क्रिएटर्सला नक्की सपोर्ट करेल, ज्याला पण मराठी गेमिंग कम्युनिटीमध्ये यायचं असेल. ओके, तर माझा भरपूर त्याला सपोर्ट असेल भाऊ. पण तू असं नको करू की एकदाच तू मराठी लोकांचा विश्वास कमवला आणि नंतर जर तुला सबस्क्रायबर नसेल भेटत तर तू लगेच हिंदीमध्ये चालू करशील, तर असं नको करू. आणि इथं मॅटर झाला भाऊ, शार्क आली, ए पळ, अरे ट्रेवर पळ भाई, सीन झाला. आई शप्पथ, ही शार्क कुठून आली रे? ती शार्कला नक्की जखम झालेली वाटतं काहीतरी, आणि तिला फुल राग आला, ए पळ पटकन, जाजवर जड. आई शपथ, हा तर गंदा विषय झाला भाई. पण बरं झालं यार बापाच्या कृपेने आपण यार ही शार्क लगेच यार आपल्याला आपल्या आजूबाजूला फिरत होते, नक्की मेलो असतो गॅरंटीत बरं का. पण बरं यार तिने हल्ला नाही केला आपल्यावर, जर केला असता तर भाई सीन झाला असता नाही का. विसर्जन बापाचं करायला आलो होतो, आपलंच विसर्जन झालं असतं इथं. पण चला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्ही जाता जाता आहे ना फक्त कशी वाटली व्हिडिओ यार हे सांगत जा बरं का. हे बघा कमेंट पण येत नाही चांगल्यावाल्या आणि लाईकसुद्धा येत नाही यार. मी ह्या व्हिडिओवर लाईक ठेवतो, जर का 1000 व्ह्यूज गेले ना तर कमीत कमी 500 लाईक तरी देऊन द्या यार. 500 लाईक तर टार्गेट ठेवायचं आहे, कारण बघा मागची वाली जी व्हिडिओ आहे ना ती जवळपास 5000 व्ह्यूजपेक्षा जास्त गेले, तरी तिलासुद्धा 500 लाईक नाही आलेले. करून द्या यार, लाईक करायला काय पैसे लागतात का तुम्हाला? नाही ना, करून देत जा ना यार. बाकी चला, आपलं बापाचं विसर्जन तर झालेलं आहे आणि आता ही बोट जी आहे ती त्या कार्यकर्त्याला वापस देऊन देतो. आणि चला रे, आपल्याला आपल्या घरी निघायचं आहे. ओके चल भाऊ, जबरदस्त बोट आहे बरं का तुझीवाली.
लॅम्बोर्गिनीचे पण असेच बोट आहे. आता तुम्ही म्हणशाल भाई लॅम्बोर्गिनी तर यार सुपर कार बनवते, तर बोट जहाजचा काय विषय आहे? पण भाऊ लॅम्बोर्गिनीचं जे आहे ना ते स्वतःचे जहाजसुद्धा बनवते बरं का ते. ज्याला पण नसेल माहिती तर माहिती करून घे भाऊ, लॅम्बोर्गिनीचे जहाजसुद्धा आहे, अशा प्रकारचे जहाज. तर चला बसूया आता आपण. चल फ्रँकलिन बस. आणि ट्रेवर कुठं बसल? ट्रेवर तो पाठीमागच बस, तू जिथून आलो तिथेच बस पटकन. तुला जागा नाही आहे आईला. तर ट्रेवर बोलला की भाई मी बसणार नाही, म्हणजे मी झोपूनच गेलो डायरेक्ट. एवढा थकून गेलेला आहे यार ट्रेवर. DJ बीजे वाजून तो फुल दिवस रात्र DJ वाजवत होता नाही का रे. आपण संगीत खुर्चीच्या सुद्धा स्पर्धा घेतल्या होत्या याच्यामध्ये, आता याच्यात नाही दाखवू शकलो मी, पण समजून घ्या की आपण घेऊन घेतल्या होत्या. ओके, तर चला यार मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये? जर का लाईक शेअर सबस्क्राईब करून द्या. आणि आता भेटूया GTA 5च्या अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये. आणि लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण करा. आणि मित्रांनो कमेंटमध्ये तुम्हाला ज्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्याचबरोबर जर का तुम्हाला GTA 5चे मोड्स विकत घ्यायचे असतील तर आपल्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. आता सध्या ऑफर चालू आहे, गणेशा 50 हा कुपन कोड वापरून तुम्हाला 50% डिस्काउंट भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.